कराड दक्षिणचे भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले हे सध्या त्यांच्या कामानिमित्त चांगले चर्चेत येऊ लागलेत. तक्रार निवारण केंद्रामध्ये आलेल्या तक्रारींचा निवाडा हे सध्या ते जागेवर आणि जलद गतीनं करताना दिसत आहेत. कराड आगाराला सध्या सगळ्या जुन्या बसेस उपलब्ध आहेत. या बसेसमध्ये गळती देखील होत असते. यामध्ये नागरिक आणि विद्यार्थी यांना नाहक त्रास सोसावा लागत होता. ही महत्वाची तक्रार पाहून कराड दक्षिणचे भाजपचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी जलद हालचाल करून त्यांनी कराड बस आगाराला तब्बल सहा नवीन बसेस उपलब्ध करून दिल्यात. या नवीन बसेसचं उद्घाटन हे भाजपचे आमदार मनोज घोरपडे आणि अतुल भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार अतुल भोसले यांनी बस चालवत एक फेरफटका सुद्धा यावेळी मारला. यावेळी आमदार अतुल भोसले यांना बस चालवण्याचा मोह आवरला नाही. बस चालवतानाचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सध्या त्याची कराडच्या नागरिकांमध्ये चांगली चर्चा होऊ लागली आहे. Hemant Patil, Zoom on news, Karad.